हाय सगळ्यांना. असं बघा, भात बांध कापून आहे ना, भात बांधावं लागतं. बांधल्याच्या नंतर मग जोडायचं, तेव्हा भात खायला भेटतो. हे बघा, अशी पावळी बांधावं लागते. असं घ्यायचं. शेतकरी गोंधळ, शेतकरी दादा रे, तळात हिरवा राणा, तुझी शेती गुणाचं. हे असं भात बांधावं लागतं भावांनो बहिणींनो.
अशी पावळ्या बांधायच्या, त्या बांधून आवळून घ्यायच्या. ते बांधल्याच्या नंतर आहे ना मग जोडायचं, मग वापस उपणायचं, मग घरी न्यायचं. हे घराजवळच आहे आपलं घर आहे त्या साईडला. त्या दिवशीच कापून ठेवलं होतं, सात आठ दिवस झालं, पण या लग्नामुळं काही टाइमच भेटला नाही इकडे यायला. मग काल झालं लग्न, आज आले बांधायला. आपलं घर आहे त्या साईडला पड्यात. घरातलं उरकलं, खायला बनवलं, मी आले इकडं. असं आवळून घ्यावं लागतं, नाही तर काय होतं, आवळलं नाही ना, नाही तर पावळी मग सुट्टी. हे बघा असं बांधायचं. आणि जोडल्याच्या नंतर आहे ना मग गुरांना उपयोगी येते खायला पावळ्या. हे असंच गोळा करू करू बांधायचं सगळं. वाळले चांगलं, असं गोळा करायचं. हाड हाड हाड. तुमचं झालं का सर्वांचं जेवण? दुपारचं बारा वाजले. मी डायरेक्ट आता एवढं बांधूनच घरी जाणार. थोडंसं राहिलंय तिकडं कापायचं, ते पण कापून घेते. रात्री लय टाइम झाला आम्हाला लग्नाहून यायला, दीड वाजला घरी यायला, नवरी वाट लावेपर्यंत.
किती जण आहेत लाईव्हला? लाईक करा ना भावांनो बहिणींनो. चाळीस जण आहेत लाईव्हला, लाईक करा. सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका कुणी. सगळ्यांचं स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलवरती. कसं आहे शेतकरीचं जीवन बघा, ऊन काय ताण काय. यंदा आमचं नुकसान पण नाही झालं, तिथलं पुढचं शेत आमचं लागलं नाही ट्रॅक्टर गुंतल्यामुळं. या वर्षी काय आम्हाला एवढा भात झालेला नाही. आणि वरती आहे आमचं शेत, ते काल मशनीने काढलं, कारण की नवऱ्याचं झालं हाताचं ऑपरेशन, एकटी मी काय काय करणार, आणि माणसं पण भेटत नाही. त्यात घरी बारीक पोरग, त्याला पण लक्ष द्यावं लागतं ना. मी आहे मुंबईची, माझं सासर आहे पुण्याचं. मी कधीच हे काम केलेलं नाही, पण इथं आले एकदा दोनदाच बघितलं घरच्यांचं माणसाचं हे कसे बांधतात कसे कापतात, तसं डोक्यात घेतलं मग करते आता. आता भात कापणी येते, बांधता येतं, लावता येतं, कोणत्याच कामात अशी अडाणी नाही, सगळं करते. आईच्या गाव आहे आमचं जालना, त्या साईडला काय भात लावत नाही, त्या साईडला कापूस कांदा सोयाबीन हेच करतात. कधी आम्ही शेतातच गेलो नाही, शेत काय हेच माहिती नव्हतं आम्हाला. तर नवऱ्याच्या घरी हाय शेत म्हणल्यावर करायचंच आहे ना, चांगली गोष्ट आहे उलट. कायांना शेत नाही तर तिथं रसतात, आम्हाला हाय आमच्या पोटापुरतं. सर्दी पण झाली, रात्री लय टाइम झाला यायला, त्यामुळं नाक लागलं गळायला. तुमच्या काही कमेंट वाचत नाही मी, बघत राहा फक्त तुम्ही लाईव्ह, काही दिसत नाही उन्हामुळं. लय ऊन आहे, उन्हाचं तापमान. थंडी आहे का तुमच्या इथं? थंडी तर लय, उन्हात बसले म्हणून तर बरं वाटतंय. लाईक करा सगळ्यांनी.
असं बांधायचं. ते बांधल्याच्या नंतर सगळं गोळा करून आणि मग झोडायचं. त्यानंतर मग भात आपल्याला भेटणार. भात खाणं पण सोपं नाही, शेत करायचं लय कष्ट आहे त्याला, मरमर कष्ट करावं लागतंय. कोणतीच गोष्ट सोपी नाही भावांनो बहिणींनो. कष्ट करन तेव्हा खाणार. याच्या मागं पण भरपूर कष्ट असत. तुम्हाला बोलत बोलत बांधते, कारण की शेतात कोणी नाही, एकटीच आहे मी. सगळ्यांचं झालं आमच्या इथं भातांचं, माझंच तेवढं राहिलं नाही, एक बाजूचं राहिलं चुलत देराचं. मग झालं बाकींचं सगळ्यांचं उरकलं भातांचं. आता या लग्नामुळं आम्हाला टाइम झालाय ना भात काढण्यामुळं. घरचं लग्न होतं म्हणून कोणी काढलं नव्हतं भात. ना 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 ना. एक तर इच्छू काट्याचं लय सांभाळून करावं लागतंय, त्याची भीती वाटते एक. एवढं बांधून मग कापून घ्यायचं मला अजून थोडं राहिलेलं. लाईक करा सगळ्यांनी. एवढं आपलं तुम्हाला सगळं ओरिजिनल दाखवते, फेक आपलं काय नसतं. रिअल लाईफ काय आपल्या आयुष्यात चाललंय ते तुम्हाला दाखवते. आपलं खोटं नाटक काही नसतं. तर लाईव्ह बघताय तुम्ही, मला लाईव्ह दाखवते बघा कसं भात बांधताय. तुम्हाला पण शेत असेल तुम्ही पण शिका, करा, खा.
आपलं फेक काय नसतं, रिअल लाईफ आहे आपली, ओरिजिनल. असं नाही दुसऱ्याकडे दाखवायचं एक आणि करायचं एक. ला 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 ला. संध्याकाळी येईन आपला ब्लॉग लग्नाचा शूट केलेला, नक्कीच त्याला बघा आणि सपोर्ट करत जा. कंबर पाकले जाते याच्याने, सारखं बांधायचं उठायचं. आज वार आहे सोमवार, सर्दी झाली. श्रेयस लागला होता माग, त्याला नेलं होतं काल शेतावर. त्याला कुठं ठेवणार सकाळी घरी. तो पण आला होता माग, आम्ही तिघं पण जण होतो. लाईकच केलं नाही. लाईक करा की सर्वांनी, असं काय करता भावांनो बहिणींनो. लाईक करायचे का पैसे लागतात का? लाईक करा. भात किती पडले खाली. शेताची पण नुकसानी होती, भात पडतोय. जिंदगी की ना प्यार करना. लाईव्ह बंद करू का मी? लाईव्ह तुम्ही कोण क- हेच लाईकच करत नाही बरं. एक तर तुम्हाला गप्पा मारत मारत करते मी, मी लाईक पण करत नाही, असं असतं का? चला बंद करते मी, घेते काम उरकून.